प्रिय मित्रांनो, आज एक जून आणि विशेषतः रविवार आणि येशूच्या स्वर्गरोहणाचा सण, आणि त्यामुळे आज आपण खूप आनंदी आणि विशेषतः आशावादी आहोत. आशावादी अशासाठी की प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर आपण देखील त्याच्या स्वर्ग राज्यामध्ये प्रवेश करणार आहोत. आणि आनंदी असं की आपला प्रभू जो ह्या जगावरती मात करतो तो आज आपल्या शिष्यांसमोर स्वर्गात घेतला गेला आहे आणि सगळे शिष्य त्याला साक्षीदार आहेत. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त हा स्वर्गात गेला, परंतु जाताना तो आपल्या शिष्यांना सांगतो आहे की तुम्ही येरुसलेमातच राहा, येरुसलेम सोडून जाऊ नका आणि येरुसलेमच्या लोकांना तुम्ही माझे साक्षीदार होणार आहात. आणि म्हणून तुम्ही येरुसलेममध्ये जेव्हा राहाल तेव्हा काही दिवसांनी तुमच्यावर पवित्र आत्मा येईल आणि तो पवित्र आत्मा तुम्हाला शक्ती आणि सामर्थ्य देईल आणि तो तुम्हाला अधिक बलवान करील की त्याद्वारे तुमचं कार्य हे पवित्र आत्म्याचं कार्य होईल आणि पवित्र आत्म्याचं कार्य कोणीही ह्या जगात थांबवू शकत नाही, कारण तो तुम्हाला जी प्रेरणा आणि जी शक्ती देणार आहे ती शक्ती ह्या जगातील सगळ्या विरोधावर मात करू शकते आणि तुम्हा सर्वांना जीवनात चांगलं यश मिळू शकते. आणि म्हणून आज प्रभू येशू ख्रिस्ताचा हा शब्द, विशेष करून तुम्ही येरुसलेममध्ये राहा, तिथेच तुमच्यावरती पवित्र आत्मा येईल आणि तिथेच त्यांना कळेल की परमेश्वराच्या पवित्र आत्म्याने ह्या लोकांना काय सामर्थ्य आणि काय ज्ञान दिलेलं आहे आणि त्याद्वारे सगळ्या लोकांना कळेल की तुम्ही देवाचे आहात आणि तुमचा प्रभू येशू हा देव आहे. प्रिय मित्रांनो, आजच्या दुसऱ्या वाचनात देखील आपल्याला सांगण्यात आलेला आहे की हा जो पवित्र आत्मा आहे हा ज्ञानाचा आणि विशेष करून प्रकटीकरणाचा आत्मा आहे आणि त्यामुळे जगातील सगळं ज्ञान तुम्हाला मिळेलच, परंतु जे ईश्वरी ज्ञान आहे, जे देवाकडून आहे ते तुम्हाला कळेल आणि देव तुम्हाला त्याच्या प्रकटीकरणातून सगळं काही सांगेल. म्हणजेच माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्ही खरोखर सत्य आहात आणि तुम्हीच खरोखर सत्याची वाणी जगाला देत आहात हे जगाला कळेल आणि त्याच्यावरती कोणीही मात करू शकत नाही, कारण कोणतीही शक्ती त्याच्यापुढे चालणार नाही. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, तुम्ही जे सांगाल ते सगळ्या लोकांना पटेल आणि सगळे लोक तुमच्या मागे येतील. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये जेव्हा आपण पाहतो की येशू आपल्या शिष्यांना जवळ करतो आणि शेवटचं त्यांना दर्शन देतो आणि त्यावेळेला तो त्यांना काही महत्त्वाच्या गोष्टी आणि शक्ती सामर्थ्य देतोच, परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, तो त्यांना सांगतो आहे की मी माझ्या पित्याच्या घरी जातो आणि तिथे तुमच्यासाठी जागा तयार करतो. म्हणजे जिथे मी आहे तिथे तुम्ही असावे. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताची इच्छा हीच आहे की तुम्ही जे पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने कार्य कराल त्या तुम्हा सर्वांना पहिलं बक्षीस म्हणजे स्वर्गाचं राज्य. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या शिष्यांनाही खूप आनंद झालाच, परंतु जेव्हा त्यांच्यावरती हा पवित्र आत्मा आला, हा ज्ञानाचा आत्मा आला, प्रकटीकरणाचा आत्मा आला आणि त्याद्वारे त्यांना सगळं काही प्रकट करण्यात आलं आणि ते सुद्धा ईर्ष्येने आणि परमेश्वराच्या सामर्थ्याने बोलत होते. त्यावेळेला परमेश्वराचं सामर्थ्य त्यांना विविध कार्यासाठी तळमळीने आणि जिद्दीने बोलण्यासाठी आणि सुवार्ता सांगण्यासाठी सामर्थ्य देत होतं. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या ह्या दिवशी आपण परमेश्वराचे आभार मानूया की परमेश्वराने आपल्या सर्वांना जरी ह्या जगामध्ये पाठवलेला आहे तर ती तयारी करण्यासाठी की आपण त्या परमेश्वराच्या राज्यामध्ये युगानुयुग राहावे म्हणून काही काळ तो आपल्या सर्वांना ह्या पृथ्वीवरती पाठवतो आणि त्या पृथ्वीवरून जेव्हा आपण प्रभू येशू ख्रिस्ताकडे जाण्याची तयारी करतो त्याच वेळेला आपल्याला जाणवेल की आपल्यासमोर सत्य आहे आणि त्या सत्यासाठी आपण जगलं पाहिजे आणि ते सत्यच आपल्याला सार्वकालिक जीवन देईल आणि त्या सार्वकालिक जीवनामध्ये प्रवेश करताना आपल्याला जो आनंद आणि जे सामर्थ्य आणि युग आपल्याला मिळेल ते खरोखर परमेश्वर देऊ शकतो. आज त्या परमेश्वराचे, प्रभू येशू ख्रिस्ताचे आभार मानूया.